<laughs>
काय पाहून राहिली बापा, एवढी एवढी खदखदून हसून राहिली?
अहो काही नाही, व्हिडिओ पाहना किती कॉमेडी आहे.
सरप्राईज.
वाव, फिंगर चिप्स द्या द्या द्या. तुम्हाला कसं माहिती की मला आज काहीतरी मस्त चमचमीत खायचं होतं. सॉस सॉस नाही आणला याच्यासोबत? जा आपल्या किचन मधून, फ्रीज मधून घेऊन या.
घे, आता आणतो सॉस. तो फोन ठेवून दे बरं थोडा वेळ, खाऊन घे, मस्त फ्रेश आहेत.
चालते, thank you. काय मस्त सुगंध येतो खरंच. असं खाव ना तर माणसाला चटपटीतच आ, जीवनाचं धन्य धन्य होते. हा तुला सांगलं ना वा, जीवनाची धन्यता करणारी ते असं आजकाल बचकाल खात नको जात जाऊ म्हणा. अरे मम्मी नाही, आताच आणलं. फिंगर चिप्स आहेत ना, दुसरं काही नाही. कोण आणले? यानं आणले, रिकामे नाही ना?
हो मम्मी, मीच आणले ना.
तुला कालच सांगलं ना रश्मी मी की असं बाहेरचं आता काही असं निरा तेलकटलं, निरा गरम आणि कोणते ते सास आणि काही माहिती खायचं नाही म्हणून. हा फळं तुला नाकावर बसतात, फळं खाय म्हटलं, ज्यूस पे म्हटलं की. हा आणि असं काय माहिती काय माहिती खात राहतं, मग यानं उलट जास्त ऍसिडिटी वाढते, जास्त मळमळ होते मग. हा आणि तसं बी काय कामाचं असते ते, काय अंगी लागते ते. आता साजरं अं, पौष्टिक खाल्लं पाहिजे बाई, दूध दही, हा अं, साजरं फळं, हा वरणाचं पाणी प्या, वरण खाव, साजरं साजरं खाव. आता असं हे काही माही काही माही इकतलं तळलेलं, काही तळलं, कोणत्या तेलात तळलं, काही आहे त्याचा आता पता. आणि इकडे दे मम्मी घ्या. अन काय व सदान कदा त्या मोबाईलात पाहत राहतं. हा साजरं तुला म्हटलं ना देवा धर्माचं पुस्तक वाच, हा काही देवा धर्माचं पाहत जाय, कीर्तन ऐकत जाय, थोरा मोठ्याचे अं, जीवन ग्रंथ वाच, ते संस्कार पडले पाहिजेत लेकराईवर. काय नाही ना काय नाही त्या मोबाईलातले खिकी खिकी ढंग नसते त्या गोष्टीले. काय जे ते व्हिडिओ पाहतात आणि कदाल हसतात, पानचटपणाची हद्द आहे निरा. तसे संस्कार टाकतात का लेकरावर? हा तुला म्हटलं ना साजरे देवाचे पुस्तकं वाचत जात जाय, नाही तर थोरा मोठ्या लोकांची पुस्तकं वाचा, त्याचा जीवनाचा आदर्श. आता तू जे वाचशील ना ते गर्भसंस्कार होतात म्हटलं. मग अरे मम्मी वाचतो ना आता, लय दिवस टाइम आहे ना अजून, नऊ महिने वाचा लागते ना, मग वाचतो ना. म- मी सगळंच करतो ना तुम्ही म्हणता तसं. लय दिवस टाइम आहे ना, नऊ महिने आहेत ना आपल्या हातात, मस्त संस्कार करू आपण बाळा बाळावर. हो ना, पण तुला अक्कल द्यायला त्या देवाजवळ उंची काही टाइम नव्हता का? काय सांगा माई एवढी घाई केली खाली पाठवून द्यायची. हा ले आता पायता पायता एका लेकराची माय होशील तरी बी तुम्हाला तर वाटे तूच लेकरू आहे की काय. नऊ महिने टाइम आहे म्हणते अजून संस्कार करेले, असं एका दिवशी होत असते का? हा तुला एका दिवशी मी सांगून राहिली तर तुला सुधरून राहिलं का तुला काही? हा पहिल्यापासून साजरं गेठण लावलं असतं तर आता लोक तर लांबली असती, दुसऱ्याच्या हाताखाली असती तर. सासू गरीब भेटली मग काय आहे आता सांगतो तसं ऐक, आता लोक सबन ऐकलं तुला, आता मी म्हणेन तसं ऐकायचं. अय हे असं काही आणि असं नाही काय, लयच लागलं तर मला सांगत जावं, मी करून देईन तुला घरी. का हाय याच्यात नाही तर आलूचा ढस ग तैल ते तेलात, आपल्या घरी आलू नाहीत का तेल नाही, घरी करून खायचं. हे असं काही माही काही माही बाहेरचं खाऊन पोट दुखलं काही झालं समजणार नाही, उगाच फालतू कोणत्या गोळ्या खायला लागतील. आता जरा जप म्हटलं रश्मी स्वतःले.
हो मम्मी बरोबर आहे. रश्मी मम्मी म्हणते ते बरोबर आहे. तुला काही लागले ना तर घरी बनवत जा आणि तसं करून खात जा. हा ही बाहेरचं जरा बंदच करावं लागेल.
सॉरी मम्मी, काही सारी मारी मला नाही पाहिजे ते सांगतो तसं ऐक. चल साजरं हरिपाठ लागला, हरिपाठ ऐक. हा मंदिरात मस्त लाऊडस्पीकरवर हरिपाठ लावला तर ती बस आपल्या हालात ऐकू येते. आणि मंदिरात गेलीच चालते, तुला का जाऊ नाही काय? जात जाय हरिपाठात बसत जाय, चांगले संस्कार होतात बाई लेकरावर. हा आजकाल लेकरं चांगले संस्कारित झाले हेच लय मोठी कमाई आहे. अव गर्भसंस्कार असले जन्मभर कामात पडतात. हा लेकरू पोटात असले की माय दिवसभर मोबाईलात, हा अनस्कल बचकल खाणं, बाहेरचं खाणं, मनात विचार साजरे नाही, ते ढंगाचे ना रंगाचे पिक्चर पाय ना, हिंडायला जाणं, काही देवाचं नाव नाही, काही चांगले पुस्तक वाचणं नाही, काही नाही काही नाही, काय गर्भसंस्कार होतील? आणि लेकरू जन्माला येत नाही तर मग मोबाईल घेते, हा आणि बापाला शिकवते मोबाईल चालवणं. काऊन तर त्यानं पोटात होतं नऊ महिने ते शिकला ना. बरोबर आहे मम्मी तुमचं.
रश्मी मम्मी सांगते तसं तसं ऐक. मम्मी तू इले बरोबर सांग बरं. रश्मी ऐक, मम्मी म्हणते तसं तसं.
अहो माय तुमच्या हिताचंच सांगेल मी. हा तुमले तुले काय चुकीचं सांगेल का? घे खाय, खाल्ल्यानं काही नसतं होत, फक्त रोज नाही खायचं असं सांगून ठेवतो. घे, मन झालं ना खाय. आणि तुला काही खायचं मन झालं काहीही दुनियाच्या पाठीवरच मला सांगत जाय, मी करतो बरोबर. मम्मी पिझ्झा हेत माय तिकडे स्मॅटला काही साजरच मागशील का? पिझ्झा पिझ्झा मला नाही येत माय करता काय होय तर. रश्मी काय करू राहिली? अहो ताई काही नाही, कपडे धुत होते. मशीन मध्ये लाव ना मग. अहो लाईन जायला ना सकाळपासून, लक्ष नाही का तुमचं? अरे पाय लक्षच नाही. अं, बरं राहू दे मग, लाईन जायला तर राहू दे, काही अर्जंट नाही ते कपडे. माझं झालं की धुईल मी कपडे, कपडे नको धुऊ राहू दे. अ धुते ना मी, तुम्ही स्वयंपाक करू राहिले ना? नाही जाय तू स्वयंपाक कर, मी कपडे धुतो. हा कपडे गिपडे नको धुत जाऊ, अं, कपडे गिपडे धुत जाईन मी, तू स्वयंपाक गिंपाक करत जाय हलकं हलकं. हा का मग जड कामं नको करत जाऊ. जाय मस्त भाजी कर, पोळ्या झाल्या माय करून, भाजीच राहील ती, जाय भाजी कर. आणि वरण भाताचा कुकर लावा. आणि पाय पोरायसाठी ना छोट्या कुकरात लावजो, अं, मुंगाची खिचडी लाव, पाणी शिल्लक टाकजो. हा चांगलीशी पेस्ट कर मस्त. बरं ठीक आहे मग. हो मग धुता तुम्ही कपडे, मी जाऊ मग. हा हा जाय ते किचन मधलं करू उभ्या उभ्याचे शांततेचे काम, असे जड कामं नको करत जाऊ. हा आज तशी कपडे शिल्लक आहेत ना, नाही तर थोडेसे ते कपडे असले तर काही घोर नाही, पण आज कपडे शिल्लक आहेत, पॅन्टा गिंटा आहेत धुवायले, राहू दे जाय तू. बरं ताई हा मग मी जाते किचन मध्ये. रश्मी लेकराचा कुकर लवकर लावून दे हा मग. अ, हे पाय अर्ध्या वाटीचीच लावजो, लावू नको. हो नाही लावते. आणि आपला वरण भात दोन वाटीचा लावते भात मग. हो, नाही कमी लाव, पोळ्या आहेत ना. वरणाचं पाणी काढजो बाई आठवणी ना, आनंदाला लय आवडते, आनंदाला आवडीनं पेते वरणाचं पाणी. काढजो त्याला एका वाटीत.
आजी, अकुसुम आजी, हरभरा आणला म्या.
हो कोण रे?
अहो त्या सुखदेवचं पोरगं असेल, त्याला मी वावरात हरभऱ्याला पाठवतो. आता बाबूची लूट आहेत ना, तर म्हटलं त्याला म्हटलं आणून द्या हरभरा. आण रे बाबू आण, आणला का?
हो आजी, आणला.
बरं केलं बाबा. आज संध्याकाळी हे पाय तो येटातले सगळे लेकरं घेऊन ये. हा लेकराची लूट आहे. हा लुटीले चॉकलेट आहेत, हा गोया बिस्किट, हा लय मोठा आहे, लेकराला घेऊन ये, लय मोठे जमा करून आण लेकरं. हा मनाताईची लूट आहे आज.
हो आजी, मग मी आणतो मग संध्याकाळी. हो, मग ट्युशन सुटली की येतो मग मी सहा वाजता हा?
हा चालते चालते, संबंध आहे दोस्त गिस्त घेऊन या. बरं मग लेकरं जमा झाले की लेकरच पाय जातात, आज लेकराचंच काम आहे.
बरं तुम्ही चालता का मग का कसं काय?
हो ना येतो ना मग, तुम्ही अजून आणसान ना ना यादी यादी आणायला लागते सारं, हलवा आणायला लागते, चॉकलेट बिस्किट गोळ्या बोर लागे, गाजर आणा लागते, वटाण्याच्या शेंगा आणा लागतात, हरभरा दिला त्यांना आणून आता आता देतो बाईजोड, बाई आपण आता गाठे तोडत बसतात, ते लोक आपण बाजार घेऊन येऊ. हा लुटीले लागते ना सारं सामान, आणि लेकरायला दोन ढरेस आणा लागतात.
हो ना मग चला ना मग तेच म्हणतो, चला मग घेऊन येऊ. ते बारकं तिरकं सामान आहे म्हणता अजून काही.
हो चला, लेकराचे ढरेस राहिले आणायचे. वटाण्याच्या शेंगा आहेत साजऱ्या, घे जा. हा भाव करा साजरा, दोन तीन किलो घेतल्या चालतात. ते मोहिनी म्हणे अं, वटाण्याच्या शेंगा शिल्लक आणजा म्हणे घरी, मग ते लागतात काही भाजी टाकेले, काही भाजून खातात काही.
बरं बरं कशा दिल्या मावशी वटाणा शेंगा कशा दिल्या? तुझा मग ते गाजर घे मग त्यातलं.
हा बरं चालते. हो दोघाही मग दोन दोन घेतलं तर होऊन जाते लवकर. हो घ्या मग तुम्ही, मी गाजरं घेत होते.
करा मावशी करा, बरोबर बरोबर लावा, सांगा मला, मला पाच किलो पाहिजेत.
अं, पन्नास रुपये किलो आहेत भाऊ.
मावशी एकट्टा पाच किलो घेतो मी, बरोबर सांगा. अरे का हो भाऊ? अरे काय नाही गड्या, सामान घालायला तो नातायची बोरन्हाण नाही लूट अं, काय येतं बारकं चिरकं सामान. <laughs> बोला कस काय? <laughs> मग चांगला आहे बा, मजेत चांगला आहे सारं, मला चांगलंच आहे. <laughs> बरं आहे बरं आहे, चांगलंच पाहिजे. ये ना घरी, लय दिवसाचा आलाच नाही. काय म्हणतो तुझ्या बाबाची तब्येत गिब्येत चांगली आहे? हो मस्त आहे. हं, या एखाद दिवशी घरी. वा वा नक्कीच. <laughs> काकू या वाटतं सांग. हो दोघं यालो आता बाहेर बारकं चिरकं हे पाहिजे ते पाहिजे म्हणलं, चला सांगू घ्या तुमच्या हिशोबानं. हं. अरे चला म्हटलं, एका दुकानात इतका टाइम लावसान तर कसं होणार आहे? चला लवकर लवकर.
हा, त्याचे कपडे काही चांगले निघत नाहीत. आता दुकानातले कपडे घेतले कसे लेकरायले लय दिवस टिकतात, हं, दिसतात चांगले लेकरायले.
पण मग घ्या ना मग आता, घ्या दुकानातून घ्या, फक्त मा म्हणणं लवकर लवकर घ्या पटपट.
आता पाहतो द्या माय. अ भाऊ एका वर्षाच्या पुरीचा फरक दाखवा बरं.
त्यालाच काय मागा लागतं तिथं ठेवायला येस असतील ना पाय ना. खुशीले हा घे, गोरी आहे ते, साजरा रंग दिशील तिले उठून.
निळा का? हं, पान पाना उ- उचलून पाहता खरी हातात घेऊन कपडा कसा आहे काय कसा आहे, तर दुरूनच पाहता का निळा? हातात घेऊन पा बरोबर होते नाही तिले होत हे पा.
ते पाय हा येते तिले होते हा तिले बरोबर, आणि दिशीने साजरा मस्त आहे, कॉटनचा आहे ना पाय ना.
हा हा, साजरा दिसतंय ना. हो अं, प- अजून पाहा ना नाही ते एक दोन तुमचं तर बाई एकदा पाहिलं की झालं. अहो पहा ना दोन चार साजरे घ्या लागते, पैसा द्यायला लागते का फुकटात काय?
तर याच्यापेक्षा अजून काय साजरा असेल मस्त दिसला बा, मग आवडलाय तरी अजून दोन चार पा, काही विनाकारणच टाइम गमा घ्या, मस्त दिसते मला आवडला, मा आवडीचा घे एक. आणि चल आनंदासाठी ड्रेस पाय बरं एक, आणि चल बरं चल आता आनंदासाठी ड्रेस पाहू चल, मस्त आहे फ्रॉक. अहो पोराचे कपडे कुठे?
भलताच बाई या माणसाला घाई असते. आता पाहायला दोन चार ड्रेस शिल्लक तर चालत नाही का? नाही एक पसंत पडला का तोच, आता जो पसंत पडला तो बाजूला ठेवा, अजून दोन चार पाव, ते तर काही येतच नाही या माणसाले.
मस्त भेटला खुशीले फ्रॉक नाही?
हो आता एक दोन शिल्लक पाहिले तर दुकानदार शिल्लकच पैसे घेते तुमच्या जवळून.
आवरा पटपट आवरा पटपट, लेकरी येते. काय मस्त गुंडच बसले व माय लेकर. मोहिनी फोटो काढणं व कशी पाहून राहिले दोघं भाऊ एकामेक. काय घातलं मग? नवे नवे कपडे घातले मा, नवे नवे कपडे कोण आणले मा? आबाजीनं आणले, आजीनं आणले बाबूसाठी कपडे. <laughs> हो म्हणते बाबू, हो म्हणते बाई. आबाजीनं आजीनं कपडे आणले बाईले. हो. अरे का रे पोरं हो, तुम्ही तिघच जण आले, बाकीचे कुठे आहेत? अरे बापा रे, अरे बापा रे, बसा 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 बसा. हा पाय हो बाई, अरे दादा दीदी आले, दादा आले. आनंदा आनंदा ती पाय ना, पाय ना कशी सारे किती सारे दादा आले आपल्या घरी.
<laughs> किती मस्त दिसून राहिला हा, याला ड्रेस लय मस्त दिसून राहिला. म- म- मला मामाचा पोरगा आहे ना, त्याला बी असाच ड्रेस आहे, याच रंगाचा. <laughs> लय मस्त दिसून राहिला रे बाबू.
<laughs> पाहते बाई काय म्हणते, बाबू चांगला दिसून राहिला, माई बाई बी चांगली दिसून राहिली. टिटकाळा लागते बाई संध्याकाळी लेकरायची. हो मोहिनी अं, लाव लेकराला टिक्का लाव आणि लागे करा लुटार करा लेकर. हो लुटा मस्त आनंदी खुशीले. आ चॉकलेट, बोर, गाजर, हरभरा, लय काही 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 आणलं बापा आबारा तर.
मज्जा. मी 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 पुढे सरकतो, मला चॉकलेट भेटले पाहिजेत ना.
बसा बसा बसा, सगळ्याला भेटते, सगळ्याला भेटते. ए पोरं हो, सर्वांना भेटते आणि जाताना एक गिफ्ट पण भेटते. आ
अरे बापा रे, गिफ्ट मला बहिणीला आणू का बोलावून? पण ते ना ट्युशनला जायला आहे, पण तिच्यावरचं गिफ्ट देसान का मले? मी घरी जाऊन देऊन देईन बा बहिणीले. काय देसान पण तुम्ही गिफ्ट?
<laughs> घेऊन जातो तो बहिणले, दे जो बाई रश्मी, दे जो माहिती तिच्या बहिणले. तुझी बहीण ट्युशनले कोणत्या वर्गात आहे?
दहावीत.
अमाय बाई, <laughs> बरं नेजो मग तिला कुरकुऱ्याचं पाकिट आहे गिफ्टात. आता चॉकलेट बिस्किट लुटा मस्त.
हा चालते, मग बहिणीला आवडते ना कुरकुरे. ऐ ऐ, मागं थांब ना तू, पुढे पुढे कोण चालला गड्या? मागं थांब ना तू, तूच घेशील का सगळे? ऐ, मला बी येऊ द्या ना, मीच कोण मागं राहू?
अबे ठोम्या सरक ना पुढे, पाय ना ती लेकरं पुढे पुढे चालले ना, तेच घेऊन घेतील ना सगळे चॉकलेट, आपल्याला काय भेटेल मग? <laughs> आणि या दोघा भाऊले काय घेणं नाही. काय बाई गुदू गुदू हसा येऊन राहिला आणि एकामेकालाच पाहा लागते का? आम्हाला नाही पाहा लागत काय? दादा दीदीला पाहिजे आणि दीदी दादाला पाहिजे. काय घातलं नवं नवं हाय ना? आ हे पाहा ना बाकीचे दादा आले. आ ते काही नाही. जाऊ दे ना मम्मी, लढून तरी नेत राहिले. <laughs> अहो घ्या ना फोटो, तेच लक्ष नाही ना, घेऊन घ्या असेच फोटो. मग ते लक्ष आवाज दिला की ते थांबणार नाही, रडीन मग. त्याच्या पहिले घेऊन घ्या सगळे फोटो. <laughs> घ्या घ्या घ्या, आम्ही सर्वांची निघायला पाहिजे का? लेकरायचे काढू दे ना पहिले. हा टाका आता गाजर बोरं टाका, लागे चॉकलेट टाका. फुटका याच्या पहिले, नाही तर कार्यक्रम वा- वाया जाईन. भोंगा फुकला की गाडी खुस्स आहे, आटपून घ्या.
अरे हे तर दोघंच बहीण भाऊ गोष्टी करतात.
हा तसे तर ते दोघं बहीण भाऊ, दोघंच बहीण भाऊ बोलतात. मोहिनी कर ना बाई, हा त्याचं कौतुक पाहत बसशील तर काही काम बिचकलं तर वाया जाईन ना. <laughs> आता चांगलं आहे तर करून टाक. हो हो लुटारे लुटारे पोरं, हो लुटारे. हा घ्या चॉकलेट पोरं.
I I, म्या- म्या पकडलं होतं, म्या पकडलं होतं. आ, म्या- म्या पकडलं.
हा, मग घेतलं का नाही पहिले? घे बा, घे बा. खिशात घाल, खिशात घाल चॉकलेट.
अरे भांडू नका ना, ते पटापट डबल डबल चॉकलेट आले. <laughs> घे रे घे रे.
मागव, मी घेतो पहिले.
<laughs> ए, काय झालं खुशी, काय पडलं? चॉकलेट पडले न गायब झाले आ? <laughs>
काकू, त्या दोघांना लय मोठे घेतले, आम्हाला लय भेटलेच नाही.
बरं शांत बसा शांत बसा. रश्मी देव बाई त्याला अजून अजून भेटते चॉकलेट भेटतात, शांत बसा. आता तुम्ही लूट लुटली ना? हा?
नाही ना, मला लुटूच नाही दिलं या गण्यानं सोन्यानं, त्या दोघांनाच पुढे पुढे गेले. मला गिफ्ट शिल्लक द्या मग.
<laughs> दे बाई मोहिनी रश्मी दे लेकरायले चॉकलेट दे, अजून हे आहेत ना होता ते ठेवे द्या ते, ते पाकिट आणले ते द्या. <laughs> काही कोण किती लुटलं आणि कोण किती लुटलं आ जाते वरून भेटते अजून. हा हो तुम्ही या दोघांना पाहिजे ना, गेलं काही घेणं नाही. ए आनंदा, ए ढेकल्या, काय पाहून राहिला? हा <laughs> हा, भेटले सगळे इले? <laughs> मस्त झाला बाई आमच्या लुटीचा कार्यक्रम. लेकरे जमा झाले आणि मग आनंदान खुशी पाहा ना, त्याला तर काही समजून राहिलं वाटतं, त्याला वाटते काय आहे त्याला आणि काय नाही. <laughs> मी तुम्हाला काय माहित, एवढं लेकरं पाहिले आणि हे केलं की गोंधळात रडतील, पण मस्त झाला कार्यक्रम. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेलच पूर्ण विश्वास आहे. <laughs> व्हिडिओ शेअर जरूर करा.